बातमी आहे शिवसेनेचे नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या विरोधात लावण्यात आलेल्या गंभीर आरोपाची. खेडमध्ये योगिता दंत महाविद्यालय उभारण्यासाठी रामदास कदमांनी जमीन हडपल्याचा आरोप आत्माराम भुवड या गृहस्थानं केलाय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूयात रश्मी पुराणिक आणि सचिन देसाईचा हा स्पेशल रिपोर्ट.
1/5/2017 रोजी उपोषणला सामायिक बसणार आहोत.
आत्माराम भुवड, वय वर्षे 62, मूळचे रत्नागिरीच्या खेडचे रहिवासी असलेल्या भुवडांनी उपोषणाचा इशारा दिलाय. राज्याचे पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदास कदमांविरोधात त्यांनी कायद्याची लढाई सुरू केली आहे. भुवड कुटुंबाची खेडमध्ये असलेली 41 गुंठे जमीन रामदास कदमांनी हडपल्याचा धक्कादायक आरोप आत्माराम यांनी केलाय. खेड तालुक्यात रामदास कदमांचं योगिता दंत महाविद्यालय आहे, तर त्यालगतच शिवतेज आरोग्य सेवा संस्थेनं वसतिगृह उभारलंय. मात्र हे दंतविद्यालय आणि वसतिगृहासाठी भुवड यांची जमीन बळकावण्यात आल्याचा आरोप आत्माराम यांनी केलाय.
41 आर पैकी 2 44 क्षेत्र बेकायदेशीरपणे सिद्धेश कदम यांनी खरेदी केला. आमची वडिलोपार्जित जमीन असताना बेकायदेशीर खरेदी करून 2 44चा 41 आर संपूर्ण जमीन हडप केलेली आहे.
2008 मध्ये रामदास कदम विरोधी पक्षनेते होते. जमीन बळकावण्यासाठी त्यांनी पदाचा गैरवापर करत सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याचा आरोप होतोय. तसंच वसतिगृह 2008 साली उभं राहिलं, मग जमीन खरेदीचा व्यवहार 2016 मध्ये का केला असा प्रश्नही ते उपस्थित करतायत.
पहिले हडप केली जमीन 2008ला आणि व्यवहार आत्ता केला 2 44चा श्रीधर शिंदेकडून, आमच्या सामायिकाकडून. त्याला तहसीलदारनी पण एका दिवसात खरेदी खतला कुळाची खालसा करून त्याला परवानगी दिली बेकायदेशीर. एका दिवसात असे गोरगरिबांचं कोणताही अर्ज मंजूर होत नाही. हां, म्हणजे सरकारी यंत्रणेची पण याने राजकारणाचा दबाव आणून हे केलं आहे.
आत्माराम भुवडांनी लावलेले आरोप रामदास कदमांना मात्र मान्य नाहीयेत.
त्या जागेचा आणि याचा दुरान्वयी संबंध नाही. हे कोर्टामध्ये गेले, खालच्या कोर्टाने ते उडून लावलं, हायकोर्टाने उडवून लावलं, कोर्टानं त्याची मोजणी करायला सांगितली, पुन्हा पुन्हा त्याची मोजणी झाली. ती मोजणी झाल्याचे पेपर आता कोर्टामध्ये सबमिट झालेत. आणि अशा वेळेला जर का प्रांतांनी किंवा अन्य कुठल्या अधिकाऱ्यांनी ती मोजणी रद्द केली असेल तर मी त्यांच्यावरती अबुनिसांचा दावा टाकेनच, पण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट देखील होईल.
जमीन परत मिळवण्यासाठी आत्माराम भुवडांनी सर्व सरकारी यंत्रणांचे उंबरठे झिजवले आहेत. मुख्यमंत्र्यांनाही पत्र पाठवलंय, मात्र कुठून दाद मिळत नसल्यामुळं त्यांनी उपोषणाचा पर्याय निवडलाय.
शिवसेना सत्तेत आल्यापासून आधी रवींद्र वायकर आणि त्यानंतर आता रामदास कदम यांच्यावर आरोप होत आहेत. या आरोपानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका घेणार आणि भुवड कुटुंबियांच्या मागणीनुसार मुख्यमंत्री चौकशी लावणार का, हेच पाहणं महत्त्वाचं आहे. खेडहून सचिन देसाई सर, रश्मी पुराणिक, ABP माझा, मुंबई.
तेव्हा रामदास कदम यांनी आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. मात्र भुवड नावाचे जे गृहस्थ आहेत ते देखील उपोषणावरती ठाम आहेत आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते नितेश राणे आता आपल्यासोबत आहेत. राणेजी, हा सगळा प्रकार तुम्ही ऐकलेला आहे. रामदास कदम यांच्यावरती थेट आरोप असा झालेला आहे की त्यांनी जमीन हडप केलेली आहे. आपलं काय म्हणणं आहे?
नाही, या डेंटल कॉलेजच्या नावाने असंख्य असे नियम तिथे धाब्यावर ठेवलेले आहेत की नियमाचे उल्लंघन केलेले आहेत, असे असंख्य पुरावे आहेत.
बरं बरं
म्हणजे त्यांना खरं म्हटलं तर ह्या डेंटल कॉलेजच्या परिसरामध्येच त्याच्या मागे किंवा त्याच्यामध्ये असंख्य असे साकव आणि पूल बांधलेले आहेत, जे नियम असे आहेत की बाबा एक पूल बांधल्यानंतर काही अंतरावर तुम्ही दुसरा पूल बांधू शकतात, पण असे 8-9 पूल असे एका मागे बाजूला एका मागे एक बांधलेले आहेत.
हम्म हम्म
म्हणजे हे जे काही गृहस्थ बोलतायत तो हे एक उदाहरण आहे, पण असंख्य असे उदाहरण आहे जिथे सत्तेचा गैरवापर आणि कोकणातल्या माणसांना फसवण्याचे काम ह्या भ्रष्ट मंत्र्यांनी आणि ह्या भ्रष्ट नेत्यांनी केलेले आहेत.
हम्म हम्म
म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्याबद्दल खरं म्हटलं तर चौकशी लावलीच पाहिजे, कारण का सत्तेचा वापर करून आणि दबाव आणून असंख्य आणि शिक्षणाच्या नावाच्या खाली असंख्य असे गैरव्यवहार या भ्रष्ट माणसांनी केलेले आहेत.
हम्म बरं हम्म हम्म राणेजी, तुम्ही इतक्या विश्वासानं बोलताय, नेमके कोणते आणि किती पद्धतीचे अवैध व्यवहार या सगळ्या दंत महाविद्यालयाच्या निमित्तानं झालेत असं तुमचं म्हणणं आहे?
एक तर ह्या माणसाचं जो हा व्यक्ती बोलतोय उपोषणाचा मार्ग, ह्या गरीब माणसाचा जागा खरं सरळ सरळ हडप केलेली आहे या व्यक्तीने, या कुटुंबियांनी.
हम्म बरं हम्म
आणि दुसरं म्हटलं तर जसं मी तुम्हाला पुलाचं सांगितलंय, साकवचं सांगितलेलं आहे, असंख्य असे नियम धाब्यावर ठेवून तिकडे ते डेंटल कॉलेज चालवलं जात आहे.
हां
आणि त्याच्याही पलीकडे तुम्ही मतदार यादी पाहिली तर मतदान यादीमध्ये पण ह्या विद्यार्थ्यांचं नाव मुद्दामून टाकून मतदान करण्यात येतंय तिकडे.
हम्म हम्म
म्हणजे असंख्य असे नियम धाब्यावर आहेत ज्याच्यामुळे ह्या खरं म्हटलं त्या मंत्र्यावर चौकशी लावली पाहिजे, यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि ह्यांना खरं म्हटलं तर जेलमध्ये आतमध्ये टाकलं पाहिजे असा विषय आहे तो.
बरं हम्म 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 मात्र राणेजी जे भुवड नामक गृहस्थ आहेत त्यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत, ते आता उपोषण करणार आहेत, कारण मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून देखील दखल घेतली गेली नाही, सरकारी कार्यालयांमध्ये त्यांनी आपले उंबरठे झिजवले तरीही दखल घेतली गेलेली नाहीये. तुम्ही वैयक्तिक पातळीवरती आता काय करणार आहात?
मी खरं ह्या गृहस्थाने एक समजावं की ते एकटे नाही आहेत, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. अधिवेशन असेल किंवा अन्य मार्गाने आम्ही त्यांना कुठल्याही पद्धतीने पाठिंबा आम्ही देणार आहोत.
बरं.
मुख्यमंत्र्यांना मीही पत्र देईल, लागले तर ह्या बाबतीत मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना सांगितले अशा पद्धतीने कोकणातल्या माणसावर अगर अन्याय होत असेल तर आम्ही सगळेचे सगळे त्यांच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत.
हम्म
म्हणून त्या गृहस्थांनी एक समजावं की ते एकटे नाही आहेत.
हम्म
कोणीही त्यांच्यावर दबाव टाकत असेल, कोणीही त्यांना भीती दाखवत असेल तर त्यांनी घाबरू नये आणि आम्ही ह्या लढाईमध्ये त्यांच्या बरोबर आहोत.
हम्म हम्म हम्म
जोपर्यंत ह्या व्यक्तीला ते शिक्षा मिळत नाही, त्या ह्या अशासारख्या सामान्य लोकांवर अन्याय करणार, तोपर्यंत आम्हीही गप्प बसणार आहोत, हेही तुम्ही समजून घ्या.
हम्म निश्चित. राणेजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपली भूमिका ABP माझा समोर मांडली त्याबद्दल.